Maregaon Varta news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
पट्टेदार वाघाच्या हल्ल्यात गायीसह गोऱ्हा ठार.
हा हा ये ये भोक भोक दसईची आहे.
अठ्ठेचाळीस तासात दोन जनावरांवर झडप. घाटंजी मार्गावरील बोधगव्हाण शिवारातील घटना. यवतमाळमध्ये सुमारे अठ्ठेचाळीस तासाच्या अवधीत एका शेतात चरत असलेल्या गाय आणि गोऱ्हा अशा दोन जनावरांवर पट्टेदार
हा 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 थांब.
ई नरडो छोडना कोण बडा काही बात करू तू.
वाघाने झडप घातली. त्यामध्ये दोन्ही जनावरे ठार झाली.
जमिनी वागेर विषेरीच नी.
ही गंभीर घटना येथील घाटंजी मार्गावरील बोधगव्हाण शिवारात घडली. या घटनेची वार्ता धानोरासह पंचक्रोशीत
उठून चालू कोण केल्या बळजी?
पलट इकडं.
पसरताच शेतकरी व शेतमजुरांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
अमित भाऊ, रोडवर वनरक्षक असेल तर गर्दी हटवायला लाव. अरे आपले पोट्टे आहे ना.
प्रदीप उर्फ नाना गंगाराम पिंपळकर, राहणार समर्थवाडी असे गाय आणि घोड्याची वाघाने शिकार केल्याने आर्थिक नुकसान झालेल्या शेतकऱ्याचे नाव आहे.
कसं आहे आपलं गणित? अबे बॅगवर लवकर आला
त्यांची येथील घाटंजी मार्गावरील बोधगव्हाण शिवारात शेती आहे. एकवीस सप्टेंबरला दुपारी एक वाजताच्या सुमारास त्यांची गाय शेतात चरत होती.
पलट इकडं. अमित भाऊ, रोडवर वनरक्षक असेल तर गर्दी हटवायला लाव.
दरम्यान पट्टेदार वाघाने त्या गायीवर झडप घातली.
अरे आपले पोट्टे आहे ना.
त्यामध्ये गंभीर जखमी होऊन गाय जागीच ठार झाली. काही वेळाने शेतकरी अरुण चोरमले, वय वर्ष पासष्ट, राहणार धानोरा यांचे गायीकडे लक्ष गेले.
हा हा ये ये भोक भोक दसईची आहे.
त्यानंतर त्यांनी गायीला पाहिले तेव्हा तिचा मृत्यू झाल्याचे लक्षात आले.
हा हा
इला चाल बटो
रानडुकराने हल्ला केला असे समजून त्यांनी शेतकरी प्रदीप यांना घटनेची माहिती दिली.
याचे भोका. ई नरडो छोडना कोण बडा काही बात करू जमिनी वागेर विषेरीच नी.
दरम्यान दुसऱ्या दिवशी प्रदीप आणि अरुण असे दोघे जण गायीच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यासाठी शेतात गेले. यावेळी तेथून गाय बेपत्ता होती.
उठून चालू कोण केल्या बळजी?
त्यांनी शोध घेतला असता लचके तोडलेल्या अवस्थेत ती नालीत आढळून आली.
हे
मोकाट श्वानांनी लचके तोडले असावे असे समजून त्यांनी गायीवर अंत्यसंस्कार केले.
कसं आहे आपलं गणित?
दरम्यान बावीस सप्टेंबरला दुपारी तीन वाजताच्या सुमारास पुन्हा पट्टेदार वाघाने शेतात चरत असलेल्या गोऱ्ह्यावर झडप घातली.
अबे
तेव्हा अन्य जनावरे सुसाट वेगाने धावत सुटली.
बॅगवर लवकर आला
ती का धावत आहे यासाठी शेतगडी अरुण यांनी कटाक्ष टाकला असता पट्टेदार वाघ समोर दिसला. त्यांनी आरडाओरडा करताच वाघाने धूम ठोकली.
बॅगवर लवकर आला.
या घटनेची माहिती मिळताच शेतकरी प्रदीप शेतात पोहोचले. त्यांनी घटनास्थळाची पाहणी केली तेव्हा ओल्या जमिनीवर वाघाचे पंजे आढळून आले.
हा हा ये ये भोक भोक दसईची आहे.
दरम्यान आज जखमी गोराही दगावला. या घटनेची माहिती त्यांनी वन विभागाला दिली. असे असले तरी या घटनेची वार्ता बोधगव्हाणसह
हा हा
बटो
पंचक्रोशीत पसरताच शेतकरी व शेतमजुरांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण
हा थांब.
ई नरडो छोडना कोण बडा काही बात करू तू.
झाले आहे.
जमगो जमगो बा काय.
जमिनी वागेर विषेरीच नी.
उठून चालू कोण केल्या बळजी?
हे.